स्थानिक स्वराज्य संस्थाच्या जे काही शाळा आहेत, अशा शाळांमध्ये जवळपास पंधरा समित्या या गठीत होत्या. तर ह्या समित्यांचे इतिवृत्त लेखन असेल, त्यांच्या मिटिंगा असतील, या बाबतच्या कामकाजामध्ये शिक्षक व मुख्याध्यापक यांना अधिक काम करावं लागत होतं. त्यांचा बराचसा वेळ हा यामध्ये जात होता आणि या गोष्टीचा विचार करून आणि विविध संघटना यांच्या मागणीनुसार हा ताण कमी करण्यासाठी शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत यामधील ज्या काही समित्या आहेत त्या सर्व समित्यांचे एकत्रीकरण, समित्यांची संख्या आता फक्त चारच करण्यात आलेली आहे. तर या संदर्भामध्ये नेमकी कोणती बातमी आलेली आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था शाळेत तब्बल पंधरा समित्या होत्या. काही समित्यांचे कामकाज आणि शाळा समित्यांकडे असलेले कामकाज यांच्यात समानता आढळून आली. समित्यामुळे शिक्षक, मुख्याध्यापक यांना अधिक काम करावं लागायचं. हा भार कमी करण्याची मागणी ही शिक्षक संघटनांकडून होत होती. अखेर शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याचा निर्णय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने घेतलेला आहे आणि यामुळे आता केवळ चार समित्या या शाळेवरती ते राहणार आहेत. तर याच्यामध्ये बघा, शाळा स्तरावर शाळा व्यवस्थापन समिती आहे, परिवहन समिती आहे, माता पालक संघ आहे, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ आहे, शाळा बांधकाम समिती, तक्रार पेटी समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू संनियंत्रण समिती, शाळा बाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती, स्वयं मूल्यमापन समितीचा समावेश हा या सर्व समित्यांमध्ये होता आणि शिक्षकांचा बराच वेळ या समितीचे कामकाज करण्यामध्ये जात होता. त्यामुळे विविध समित्यांचे एकत्रीकरण करून समित्यांची संख्या आता आहे चारच केलेली आहे. यामध्ये बघा, शाळा व्यवस्थापन समितीची रचना कशी राहणार आहे. तर या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व सचिव असे वगळून बारा ते सोळा लोकांची ही शाळा व्यवस्थापन समिती राहणार आहे आणि यामध्ये पंच्याहत्तर टक्के सदस्य हे पालक राहतील, पदसिद्ध सदस्य सचिव, मुख्याध्यापक हे असणार आहेत. तर एकूण सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्य महिला राहतील. समिती दर दोन वर्षांनी पुनर्गठित करण्याचे निर्देश हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. खाजगी शाळांसाठी स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित होणार आहे. याचप्रमाणे अशैक्षणिक आणि दैनंदिन अध्यापनावर परिणाम करणाऱ्या ऑनलाईन कामाच्या संबंधाने तातडीने निर्णय घ्यावा अशी ही मागणी या ठिकाणी विजय कोंबे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यांनी या ठिकाणी केलेली आहे.